बाई, साप कुठं निघाला? पोतं येते, पोतं देतो. कुठं आहे रे? दिसला तुला?
धरू तर द्या पहिलं.
भरणी आणा तो.
भरणी आणा पहिलं. एकदा सांगितलं वर कोणतर भरणी द्या म्हणलं तर. अहो भरणी द्या मोठी.
वर आहे, वर प्लास्टिकची भरणी आहे.
मगापासून सांगा लोकांनी आल्यापासून.
दिसायला का आता?
हा, दिसायला की साहेब.
इकडे इकडे चालले, इकडे चालले, पलीकडे निघाले, इकडे गेले, इकडे. ए Raghav, अहो काय तर बाटली द्या, बाटली घ्या. बाटली द्या वाटतं ना.
मित्रांनो, इंडियन स्पेक्टल कोबरा आपल्याला High town मध्ये भेटलेला आहे. बरोबर चेंबरच्या साईडला बसला होता. 3-3.5 फुटाचा हा कोबरा आहे. इंडियन स्पेक्टल कोबरा म्हणजे आपल्या इथं याला भारतीय नाग म्हणतात म्हणून ओळखलं जातं. बघू शकता, ज्या बरोबर फण्याच्या बरोबर बॅक साईडला लाईटीमुळे किती भारी चमकत आहे त्या बॅक साईडला. आणि नागाच्या हो काही बरोबर असा फणा काढण्याचे रिझन फक्त एवढंच सांगायचं, मी तुझ्यापेक्षा डेंजर आहे, माझ्यापासून फक्त सावध राहा. आणि त्याचा आवाज फुंकरण्याचाही तुम्ही स्पष्ट ऐकू शकता. वॉर्निंग द्यायचं काम करतो हा.
तुम्ही जा.
फक्त त्यानं हा जे हालचालीवर बघतोय बघा. न्यूरोटॉक्झिक पॉयझन असते याच्यामध्ये. हा समजा साप तर चावला, पूर्ण हालचालीकडे लक्ष राहतं त्याचं. आणि विशेष म्हणलं तर नेचरनं असं त्याला दिलेलं आहे की बॅक साईडनंही कोणतं भक्ष्य त्याच्यावर अटॅक करू शकणार नाही. बरोबर बॅक साईडला बर्थ मार्क असते याची आणि खूप विषारी आहे. समजा मला इथं चावला पण तर दोन कंडिशन मला होऊ शकतात, एक तर पॅरालिसिस, नाहीतर जीव गमावू शकतो मी. हायली वेनमस स्नेकमध्ये येतो. भारतातले जे प्रमुख चार साप आहेत विषारी, त्याच्यामध्ये हा एक आहे, एक नंबरला हा आहे. त्याला याला त्रास न देता आपण लवकर याला पॅक करू आणि नेचरमध्ये घेऊन जाऊया, जिथे मानवी वस्तीचं प्रमाण कमी आहे. पाण्याच्या शोधामध्ये आलेला होता हा. बघू शकता की ताणलेला आहे. अरे
पाणी प्यायचं नाही वाटतं.
नाही, जबडा हल्लाच नसता ना.
थंड लागलं.
सर मागं सर. हिलिये मत. नेचरनं बघा त्या बरोबर बॅक साईडला कसं दिलेलं आहे की मागून त्याच्यावर कोणता प्राणी अथवा पक्षी अटॅक करणार नाही.
हा, चिन्ह आहे. हा ना.
खूप सुंदर आहे आणि तेवढाच डेंजर. त्याला आता इथं पॅक करून लागू नेचरमध्ये.
होई.
असं.
नमस्कार मित्रांनो, काल संध्याकाळी 7 वाजता जो high town आपण जो कोबरा पकडला होता त्याला घेऊन आला होतो आपण नेचरमध्ये म्हणजे जंगलामध्ये, त्याला त्याच्या ठिकाणी त्याला सोडण्यासाठी. तर सापाला आपण आधी सोडून देऊया, म्हणजे तो त्याच्या वाट्याला जाऊ जाईल. बघा किती रागात आहे बघा तो.